काही काही माणसं चोर पम्चर असतील. दुकानात नेल्यावर पंक्चर गवसन, घरी गाडी लावली. अशी चोर पंक्चर महाराजाच्या वाक्याला कोणी मानित नसते. ए ते बोंबलं ते म्हणले काय त्याच्या, असं चोर पंक्चर नाही झालं पाहिजे, कडक वागलं पाहिजे, कडक. विठाला विठाला. रंगनाथ गुरुजीच्या कीर्तनात एक मोठ्या घरची बाई कीर्तनाला आली. मोठ्या घरची बाई होती, एका व्यापाऱ्याची बायको होती. आणि ती सगळ्यात उशिरा आली आणि तिला पुढं बसायचं होतं सगळ्या बायकांच्या पुढं. तर रंगनाथ गुरुजींचं वाक्य होतं, अरे ती मसडी आली, तिला रस्ता द्या. कानकोणे लोक नव्हते ना, लाचार लोक नव्हते ना. आज मराठवाड्याचा ज्ञानसूर्य म्हणून पदवी द्या महात्म्याला. रंगनाथ गुरुजी कोणाला म्हणतात? राज राजेश्वर शास्त्री, ज्या घराण्यामधून वेद वाहत होता, वेद वेद वाहत होता, वेद चारी वेद ज्या घराण्यातून असे वाहत होते गंगेच्या पाण्यासारखे, राज राजेश्वर शास्त्री रंगनाथ गुरुजींच्या पायावर बुटासकट लोटांगण घालीत होते. बुटासकट वागत लोक चांगले होते म्हणून आज नाव निघते. विठाला विठाला. खाली उतरले. राम जी कुछ प्रसाद ग्रहण करके जाइए, म्हणजे जेवून जा. तर स्वामी रामांनी विचार केला, चूल नाही, साहित्य नाही, काय नाही, बसायला एक चवाळ होतं पोतड्याचं, आणि कुठं कशावर स्वयंपाक करतील, आणि तीन गाडगे होते. जी बोले. स्वामी रामांच्या लक्षात आलं, एवढ्या मोठ्या साधूच्या हातचा प्रसाद का नाही खायचा? इतराचा पाड कोण सांगतोय, इतराचा पाड कोण? तर स्वामी राम त्या क्रोधी बाबांच्या आश्रमावर भर दुपारी एक वाजता सावली होती, चौकड ऊन होतं आणि तितक्याच जागेवर सावली होती. असे भारतातले संत येतं, माहिती असावा. आग्र्याला एक संत स्त्री होऊन गेली नाना आग्र्याला. तर तिच्या डोक्यावर ऊनच पडत नव्हतं दुपारी, ती भरपटांगणात साधना करायची. तर तिनं सिद्ध केलेला चिमटा स्वामी रामांच्या हातात दिल्यावर सत्तावीस दिवस आग्र्यात पाऊस नव्हता भाऊ, सत्तावीस दिवस. तर तो चिमटा वाजिल्याच्या नंतर पाऊस पडतोय. त्यावेळेला ती बाई स्वामी रामांचं दर्शन घेते, ती कोणाच्या पायात पडत नव्हती. मग स्वामी रामांनी विचारलं, बीबीजी आप तो दर्शन कर रहे? जी बोले, मैंने सिद्ध करे वाला चिमटा. जाऊ दे, चुकन आपली हिंदी, त्याच्यामुळे मराठीत बोलतो. कशा लोक. तिनं सांगितलं, मी सिद्ध केलेला चिमटा बऱ्यापैकी महाराजांनी वाजिलाय, आभाळ आलेलं गेलं. त्या महाराजांनी चिमटा वाजिलं, आभाळ आलेलं गेलं, पण भर उन्हात पाऊस पाडला. इतकी ज्याच्या हातात ताकद आहे, माझा चिमटा तर सिद्ध होताच, पण ज्याच्या हातात इतकी ताकद आहे, इसीलिए मैं झुक गई बोले. आणि मग पायावर डोकं ठेवलं. आपल्या वारकरी संप्रदायात एक फकीर जन्माला आला.
त्या फकीराचं नाव होतं अनगडशहा नावाचा फकीर. तुकोबारायच्या कीर्तन परंपरेतला फोटो पहा. छत्रपती शिवाजी महाराजाच्या बाजूला हिरव्या रंगाचे कपडे घातलेला, मोराच्या पंखाची पेंढी आहे, भिक्षा मागायचं कटोरा आहे आणि एक लोखंडी चिमटा जवळ आहे, डोक्याला हिरवा कपडा बांधलेला आहे. तो अनगडशहा नावाचा फकीर आहे. छत्रपती शिवाजी महाराज त्याला जवळ घेऊन बसत होते. काय फकीर असेल तो. तो फकीर कधीच कोणाच्या पाया पडला नाही. त्यानं सुरुवात केली तुकोबारायच्या पाया पडायला, कारण त्याचं कटोरं या महाराष्ट्रात कोणी भरून दिलं नाही. तुकोबारायच्या कन्येनं भरलेला हात पिठाचा झटकिल्याबरोबर फकीराचं कटोरं उतू गेलंय. फकीराच्या कटोऱ्यामध्ये पावणे तेराशे क्विंटल गहू टाकले होते. माझ्या गोळ्या संपल्या नाही, मी गांजा ओढीत नाही, मी पागल नाही, माझ्या डोक्यावर परिणाम नाही, मी पुराण वाचून सांगतोय. पावणे तेराशे क्विंटल गहू ज्या कटोऱ्यात टाकल्याच्या नंतर बंडू महाराज भरत नाही आणि तुकोबारायच्या कन्येनं हात झटकिल्यावर कटोरं भरतंय. त्यावेळेला त्या फकीराने मोराची पेंडी काढली आणि तुकोबारायच्या कन्येचे पाय झटकिले. तुकारामजी, तुकारामजी. तर त्या कन्येच्या डोळ्यातून पाणी आलं. फकीरजी, तुकाराम तो मेरे पिताजी है. तर त्यावेळेला फकीराच्या लक्षात आलं, एका वारकऱ्याची मुलगी जर इतकी अधिकारी तर ते तुकोबाराय किती अधिकारी. त्यावेळेला तुकोबारायच्या घराला प्रदक्षिणा काढली, चिमटा वाजीला, ला इलाहा ला इल्ला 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 ला इलाहा ला इल्ला. एका मुसलमान आडत्यानं मला एकवीस हजार रुपये दिले ते गणपतीमध्ये. ये कैसा मालूम बोले आपको, पडना पडता बोले. आणि तिथून पुढे अनगडशहा फकीर तुकोबारायची घोंगडी जमा करीत होता महाराज. हो, या संप्रदायात जातीचा समन नाही. कबीर मोमीन लतीफा मुसलमान सेनावी विष्णुदास वैष्णव चांभार धन्य त्याची माता. किंवा याता याती धर्म नाही विष्णुदास. इथं चांगलं वागणाऱ्या किंमती जातीचा नाही. उत्तम कुळी जन्म क्रिया मंगळ बुडविले कुळ उभयता. चांगलं वागणार.
करायला किंमत आहे. आपल्या संप्रदायात जिजा संध्याकाळची भाकरी जरी नसेल आणि निष्ठेनं वागत असेल तर त्याला या भारत देशातली स्त्री मधुकरी मागितल्या भाकरी देती. इतका संप्रदाय गोड आहे, इतका संप्रदाय, पण त्याचं वागणं गोड असावा. चलो बोले. क्रोधी बाबाला माहित होता हा शास्त्री पंडित आपली चेष्टा करीत होता. हे लोक त्रिकाल ज्ञानी असतात, वाचा सिद्धी पावाल आज्ञापक व्हाल, त्यांच्या वाणीत ताकद असती, ते अधिकारी लोक असतात. आणि सांगितलं, हे पंडित आइये बोले जी, जल्ला बोले, पाणी आण, ते मडकं दिलं आणि त्यानं पाणी आणलं तीर्थावरचं. इधर आ बोले, आप प्रसाद के वास्ते कुछ तो सामुग्री होना. तर याला वाटलं आता पैसे देतील आणि खाली चौदा किलोमीटर मला तांदूळ आणायला लावतील. पण त्या महाराजानं मांडी खालचा सुरा काढला, अभी अभी एक प्रेत बहके आये बोले, आता एक मड वाहत आलंय आणि त्या मड्याच्या उजव्या मांडीचं मांस कापून आण. हे पंडित म्हणला, पका मच्छर मारला नाही ओम्या, आणि मला मड्याचं मांस कापून आणायला सांगायले महाराज. बरं नाही आणावं तर त्या पंडिताला माहित होतं ह्या सूर्यानं आपल्याला हाणतंय. ते काय आमच्यासारखं थोडंच महाराज होतं पाकिटावर झाला, ते महाराज महाराज होते. जाओ बोले लाव, सळ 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 कापत होता तो पंडित. पंडित कोणाला म्हणतेत, आचार्य कोणाला म्हणतेत, शास्त्री कोणाला म्हणते, ज्याचा हरिपाठ रिवस होतो त्याला. सत्तारूढेषु वेदानाम शास्त्रो पुराणस्य महती जायम अनुत्तरितो भयशास्त्रा यत महतीशी जायते. शास्त्र पुराण आणि वेद याच्यातला विचारलेला प्रश्न एकही अनुत्तरित जाऊ द्यायचा नाही. ह्या लोकांना ह्या पदव्या असतात, ह्या लोकांना ह्या पदव्या असतात, ह्या पदव्या असतात. आणि ते खरोखर गौरावयासाठी आणि स्वामी सेवेची कसोटी. पतिव्रता कोण्या बाईला म्हणत असते? माणसं दिसल्या पदर घेती म्हणून तिला का? नाटकातल्या बायका पदर घेत नाहीत का? मी काय नाटकं पाहिली नाही, इकडे आलोच नसतो ना नाटकं पाहिली असती तर. पदर घेत नाहीत का त्या? घेतात. त्या बाईची मालकावर किती श्रद्धा आहे याच्यावर तिचं पातिव्रत्य पण सांभाळायचं. संक्रांतीच्या दिवशी एका बाईच्या सगळेजण पाया पडायला जात होते, तर मी भागवताला होतो तिथं. मी विचारलं कसं काय निघाले तुम्ही? काय नाही म्हणे, आज तिच्या पाया पड्यावर नवऱ्याला आयुष्य वाढते. म्हणलं आपण पाया पडावं, आपली बायको वेळेला धोत्र धुती, पंच्याहत्तर टक्के बाहेर खातो, पंचवीस टक्के घरी खातो, पण टायमाला चांगलं जेवायला देती, आपण या बाईच्या पाया पडावं, आपल्या पोराच्या माईला आयुष्य वाढेल. म्हणून अण्णा मी तिच्या पाया पडायला गेलो. ती म्हणली कोण आहेस रे?
ते म्हणलं बाळू महाराज तूच भागवत सांगतो का रे, मा काय राग हो आणि चुटू चुटू बोलतो रे, इतकं म्हणलं मला, मा काय बोलतो रे भागवत आणि सोडित नाहीस काय नाहीस. मी म्हणलं हो आजी तुमची कृपा झाली मला पाठ आहे भागवत. बर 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 हो चांगलं सांगतो बापा, नाही तर मागच्या महिन्यात भागवत ऐकलं, सुख सांगतात राजा परीक्षिती. काय सुदामदेव नावाचे ब्राह्मण होते बरं का, काय त्या सुदामदेवाची परिस्थिती नाजूक होती बरं का, आणि काय सुदामदेवाची गरिबी होती बरं का. लगेच लाईन आली, फॅन सुरू झाला, वहीचं पान पलटलं, अजामेळ नावाचे ब्राह्मण होते बरं का. अरे वाचून सांगत आहे माणसं मरतील रे सुबळ्या, असं भागवत सांगत नसते रे दळ्या. विठाला विठाला. त्या बाईच्या बाकीच्या म्हणल्या महाराज पडा पाया, आता पुस्तूर कोण्या माणसाला पडू दिलं नाही. पण त्या बायाला माहीतच नव्हते गिरगावचं किती रगिले म्हणून, किती रगिले म्हणून. महाराज पडा. मी म्हणलं, मी विचारलं, ए पड बापा पड, मी आता लोक कोण्या माणसाला पाया पडू दिलं नाही. मी म्हणलं बाई तुमच्या पाया पडल्या मालकाला आयुष्य वाढतंय, तुझ्या बायकोला आयुष्य वाढन, पड पाया. ते मी म्हणलं बाई तुमचं लग्न झालंय का? हो. मग तुमचे मालक पस्तीस वर्ष झाले मी त्याला बोलत नाही. त्या बायाला म्हणलं गोळ्या संपल्यात का तुमच्या पाप्या होत? लग्न करून जर पस्तीस वर्ष झालं नवऱ्याला बोलत नाही तर हिच्या पाया पडल्यावर तुमच्या मालकाला आयुष्य वाढायचं नाही, लवकर मरतील तुमचे नवरे. अशा नालायक बाईच्या पाया पडत असतात का? गौरावयासाठी स्वामी सेवेची कसोटी. विठाला विठाला विठाला. कोणाच्या नाही, कुठं नाही पाया पडायचा. हा संप्रदाय कोणाला मानणारा संप्रदाय नाही, पुरुषार्थ साम अहो संप्रदाय किती मोठा आहे सांगू. एखाद्या संप्रदायाचं तनपुरी बाबा भिताड सोन्याचं असेल, एखाद्या संप्रदायाचं मंदिर सोन्याचं असेल, एखाद्या संप्रदायाचा नाना देव सोन्याचा असेल अण्णा, पण ह्या संप्रदायातलं झाड सोन्याचं आहे. जयाची द्वारी सुवर्णाचा पिंपळ, सोन्याचा पिंपळ, इतका उंच संप्रदाय. मला एक वाटतं ज्याच्या इथं वाघिणी येली त्यानं वाघिणीचं दूध काढायचं आणि त्याच्यात चपातीन भाकर चुरून खाची का नाही? वाघिणी येली वाघीण, तशी घरी वाघीण दूध देत नसती, पण कीर्तनात सांगायलो. वाघीण आणि शिवहीन येली तर मग शिवहिनीच्या आणि वाघिणीच्या दुधात बंडूबा चपाती चुरायला पाहिजे का नाही? तरी पण शेळी पाळलीच. म्हणलं वाघिणीचं दूध खातून शेळी काऊन पाळली? काय नाही म्हणलं, बाब्याला ऊन लागल्यावर त्याच्या कानात दूध टाकायचं. म्हणलं बोकड्याच घालू त्या बाब्याच्या कानात. किती मूर्ख माणसं येतो हा. आपण अमृत पिणारी माणसं कशाला भंगार डोक्यावर घ्यायचं? विठाला विठाला. अहो किती संप्रदाय मोठा आहे. ज्या ज्ञानोबाराय तुकोबारायावर, काशीतल्या मालकावर, पंढरपुरातल्या मालकावर, या संस्कृतीवर ज्या साधूचं लक्ष आहे त्या साधूनं विष प्राशन केलं तरी ते साधू वाचतोय. बालानंद स्वामीची कृपा. काय काय योगी आहेत ते. अशा योग्याच्या प्रांतातली माणसं आहेत आपण. आपण काय चुकीच्या कोण्याही महाराजांच्या पायावर डोकं ठेवायचं असो.
लाव बोले लाव, गेलं. तर आपल्याकडे प्रेत सोडण्याची पद्धत आहे बरं. भारतातले तीन प्रकारचे अंत्यविधी आहेत, याच्यात कीर्तनात सांगता येते. एक तर मातीत टाकतात एक, दुसरी गोष्ट पेटवतात दोन, आणि उत्तर भारतात पद्धत आहे तुडुंब भरलेल्या नद्यांना प्रेतात सोडतात, नदीत सोडतात, त्याला सदाव्रत नावाचा विधी म्हणतात, असं पुराण सांगते. चौथ्या प्रकारचा अंत्यविधी आपल्या भारतात नाही, तीनच आहेत. चला मग ते प्रेत वाहत आलं, तरुण माणूस होता, नुकतंच वरी सोडलेलं प्रेत वाहत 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 खाली आलं. तिथं उतार होता, खाली उतरलं, चळचळ चळचळ कापत होतं. त्या प्रेताची मांडी उघडी केली आणि उजव्या मांडीचं मांस कापलं, कापता कापता कांड कापलं. अहो ज्यानं आयुष्यात कधी मच्छर मारला नाही त्या शास्त्रीला, त्या आचार्याला, त्या पंडिताला मड्याची मांडी कापायला लावली. आणलं ते चवळ्यात बांध, धो बोले मांस, धुवायला लावलं, पका दो बोले आप. मला अंगार काही इस्तू कुठे? अहो ती लोक लोक होती. दोन दगड एकावर घेतल्याबरोबर अग्नि प्रज्वलितो भय जायतो तत्रायिति मुषिताया यत् पुण्या भवे जायते वैशान्नरो तत्र आवृजता स्थिताया यः सर्वोपनीतो मखेश शुद्धां पाक वैशान्नरो जायते निष्पतिः मघज्जायो शुद्धोदकस्थितो जायतो जज्ञिरेन भयस्थितायाः. हे इकडचे मंत्र. आता दहाव्याला मंत्र म्हणले असतील त्यावेळेला तुम्हाला उपरण्याचं जाणवं केलं असेल ब्राह्मणानं. ती एरवी इकून असतात, इकून आपसव्यो यज्ञोपवितो पिंडो लुप्त पिंडा काव्य श्राद्धो हिरण्य श्राद्धो शंख श्राद्धो मुच्यते भय गयव्रजनो हा लुप्त तिलाग्रो जायतो जबाग्रो समर्पितः इति सुरनारायणो नागबली आपतिष्ठी त्रिपिंडी सर्वशास्त्रा उच्यतो रक्तचंदन समर्पयामि आरक्त पुष्पं समर्पयामि गंगोदक स्नानं समर्पयामि गया ब्रजो सर्वस्थितो नारायणो पिंडो भय व्याप्ती सर्वा जायते यत्करिष्यते रक्तचंदनं समर्पयामि पितरो भय शांती तत्रा पुनितो य सगोत्री भय भिन्न सुतायं सर्वः शर्मण्ये देवलाय जायते नाम्नि लाटे परिवारास्तत जायतो पुनितः यद्गतो गति भय जायतो यत् पुण्यायं करिष्यते पिंडोदकं लुप्ताय देशायां भारती सुविंदु तटायाः यत् सर्वो गंगोदक पुनितायां सर्व पितरो तृप्ताय वासं करिष्यते. मग तुम्हाला म्हणले अण्णा या बोटानं गंध लावा, यांनाच ते लावित, यानं लावायला सांगितलं असेल. हे सत्तावीस वर्षापूर्वी पाठ केलं, पण मेमरी कार्ड चांगला असल्यामुळे डिलीट होत नाही ना. विठाला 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 काप म्हणलं ते आणलं ते धुवा म्हणले अग्निपेटीला, गाडग्यामध्ये मांस टाकलं, वरून त्याच्यावर एक दगड झाकला, झाडाची पानं आणली. काही झाडाच्या पानात फार सत्व आहे. पळसाच्या पानावर जर पंतरवळीर जेवलं आणि गरम पदार्थ जर पळसाच्या पानावर पडला तर पळसाचं पान काळपट पडतंय, पण पळसाच्या पानाच्या जेवढ्या शिरा असतात त्या शिरातलं तत्व त्या पदार्थात उतरतंय. नऊ प्रकारचे रोग, अठ्ठावीस प्रकारचे रोग पोटातले नाहीसे होतात. म्हणून सपात्रे पलश पात्रे भोक्तव्यास्थितो अन्नपूर्णे स्ततेव चाहा असं शास्त्र सांगितलं. पळसाचं पान इतकं पवित्र, तितक्याच पात्रतेचं केळीचं पाणी, केळीच्या पानावर गरम भात टाका, भात खाल्ला की पान खाली काळं पडतंय, त्याच्यावर सांगितलं. शास्त्र आहे आपल्या पाठीमागं. चला, मागची जी लोकं करत होती ना ती फार नाविन्यपूर्ण काम होतं, फार नाविन्यपूर्ण काम. असे ते पंत्राळ्या लावल्या, दोन लावल्या, तीन, पण दोन टाकल्या. त्या आचार्याला विचारलं, हे पंडित आपको हो ना. त्याच्या लक्षात आलं शंकराचार्य जेवायलेत, आपली काय कथा आहे. आमची बरीच लोक म्हणतात मी श्राद्धाचं खात नाही, पाकिट कसं घेतो तू? श्राद्धाचं खात नाही, त्या पाकिटात बसल्यावर ते माणूस नाही का तुझ्या झोपीत अंगावर नाचायचा, हा, तुला श्राद्धाचं खाऊ वाटलं नाही. महाराज अशा लोकांची श्राद्ध आहे, माळकरी लोक आहेत. ह्या लोकांचं अन्न ज्या कीर्तनासाठी, ज्याच्यात कीर्तन झाले, भजन झाले, त्याला अशु-, अहो, लय नाटकी लोक. मी काशीला गेलो, मी कपात चहा पित नाही, बुटात पितो का? अरे तू ज्याच्या संग काशीला गेला त्याचे पैसे दिले नाही ना, तो त्याची काशी केली ना, त्याचे तिकिटाचे पैसे दिले नाही. काय सुमळ्या, तुला कोण्या नरकात टाकावे, देवाला सुधरायचं नाही, आणि तू काय शास्त्र सांगतो मी काशीहून आलो, मी याचं खात नाही. बरेच लोक काशीहून आल्यावर लग्न लागल्यावर जेवत नाहीत, आधी जेवतील, स्वयंपाक गरम असतो ना, मोठे चालू लोक येत या, आणि उशिरा जेवल्या मग गार होतून स्वयंपाक. अरे कोणाच्या राज्यातले लोक आहेत तुम्ही? बापू माहीत असावा, तुकोबाराय वारी करीत असताना एक श्राद्ध चालू होतं, श्राद्ध चालू होतं.